तर बघा काय बातमी आहे. राज्यात पटसंख्या कमी असलेल्या कोणतीच मराठी शाळा बंद होणार नाही. आम्ही त्या संदर्भात कारवाईचे निर्देश संबंधित यंत्रणेला मान्य मानल्याचे दिले आहेत, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी इथे दिली. सर्व माध्यमाच्या शाळांना मराठी शिकवण्याची सक्ती शासनाने आधीच केली आहे. आदेशाचे पालन व्यवस्थित होत आहे किंवा नाही यावर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील शेंदुर्णी शिक्षण संस्थेत अमृत ग्रंथ प्रकाशन सोहळा आणि शेतकरी मेळाव्यासह जामनेर शहरातील नमो कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस रविवारी जळगाव जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी काय म्हटलं आहे की मराठी शाळा बंद होणार नाही आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.